गड आला पण सिंह गेला. तब्बल वीस वर्ष मुकुंदनगरकरांच्या मनावर राज्य करणारा नगरसेवक Samad Khan.
Youth Media Marathi, brought to you by United City Hospital, Ahilyanagar.
मुकुंदनगरमध्ये माजी नगरसेवक समद खान यांचा पराभव, पण समद खान यांच्या नेतृत्वाची छाप कायम. मुकुंदनगर प्रभाग क्रमांक चार मधील निवडणूक निकालानंतर गड आला पण सिंह गेला ही म्हण चर्चेत आली आहे. गेल्या वीस वर्षांपासून मुकुंदनगरच्या राजकारणात प्रभावी भूमिका बजावणारे माजी नगरसेवक समद खान यांना यंदा पराभव स्वीकारावा लागला असला तरी त्यांचे नेतृत्व आणि कार्य अजूनही केंद्रस्थानी आहे. विशेष बाब म्हणजे समद खान यांच्या नेतृत्वाखाली दोन उमेदवार हाजी शहबाज सय्यद आणि खालिद शेख यांच्या पत्नी शहनाज शेख हे मोठ्या ताकदीने निवडून आले. स्वतः निवडणूक हरले असले तरी सहकाऱ्यांना विजय मिळवून देण्यात समद खान यशस्वी ठरले. गेल्या दोन दशकात समद खान यांच्या नेतृत्वाखाली मुकुंदनगरमध्ये विविध विकास कामे झाली. मुख्य रस्त्यांचा विकास, ड्रेनेज लाईन, महिलांसाठी जॉगिंग ट्रॅक तसेच अनेक मूलभूत सुविधा त्यांच्या कार्यकाळात मार्गी लागल्या. त्यामुळे त्यांच्या कामाचा ठसा आजही परिसरात स्पष्टपणे दिसून येतो. या निकालामुळे मुकुंदनगरकरांना आश्चर्याचा धक्का बसला असला तरी समद खान यांच्याबद्दलचा आदर आणि विश्वास कमी झालेला नाही. राजकारणात विजय पराभव हा एक भाग असतो, मात्र अनुभव, नेतृत्व आणि जनतेशी असलेले नाते हे समद खान यांचे मोठे भांडवल आजही कायम आहे. म्हणूनच सर्वत्र एकच भावना व्यक्त होत आहे, गड जिंकला गेला पण सिंह आजही लोकांच्या मनात आहे. Special report, Youth Media, Ahilyanagar.